ज्ञानप्रबोधिनीच्या उद्दिष्टाला धरून नागरी वस्ती अभ्यासगट हे काम दोन हजार दोन साली सुरू झालं. समाज संपर्क, कुटुंबा कुटुंबांना भेटी देऊन त्यांचं जीवनमान समजून घेणं, विविध वस्त्यांचा अभ्यास करणे. एका वस्तीमध्ये पंधरा ते वीस भेटी दिल्या गेल्या आणि मग लोकांच्या अपेक्षा अडीअडचणी समजून घेऊन काही कामांना प्रारंभ केला गेला. वस्त्या वस्त्यांमध्ये मुलांसाठी साप्ताहिक केंद्र, सुट्टीतली शिबिरं अशा प्रकारचे उपक्रम सुरू केले. म्हणजे मुलांचं वाचन क्षमता, लेखन क्षमता, आकलन अशी कौशल्य वाढण्यासाठी आनंदी शिक्षण प्रकल्प ते सुरू केलं. त्याचबरोबर बालविकास प्रकल्प हे मुलांच्या क्षमता विकसन व्हावं, त्यांना विविध प्रकारच्या संधी मिळाव्यात अशा सगळ्या उद्देशाने अशा प्रकारचे प्रकल्प सुरू केले. कुटुंब मध्यवर्ती ठेवून कुटुंबातल्या सर्व घटकांसोबत काम असा विभागाचा कामाचा एक मोठा हेतू आहे. युवतींची पण शिबिरं, वेगवेगळ्या प्रकारच्या सहली, शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी पण काही मार्गदर्शन, करिअर गायडन्स आणि त्याचबरोबर शिष्यवृत्ती आपण द्यायला सुरुवात केली. आत्तापर्यंत शंभर तरी युवतींना आपण शिष्यवृत्ती दिलेली आहे. मुलींच्या आयांची सुद्धा पाठिंबा मुलींच्या विकासाला मिळाला पाहिजे. महिलांसाठी सावित्री दल सुरू केलं, जे महिन्यातनं एकदा गेली सात वर्ष सुरू आहे. आरोग्य, हिमोग्लोबिन तपासणी आणि त्याचबरोबर विविध प्रश्नांच्या विषयी जागरूकता, विविध प्रकारच्या रोजगारांसाठी प्रदर्शनं मांडणे, विक्री कौशल्यावर मार्गदर्शन करणे, ह्या सगळ्यामधून अनेक महिलांचे उद्योग सुरू झाले आहेत. मग ते वाळवणाचे उद्योग असतील, खाद्यपदार्थांचे असतील किंवा अनेक प्रकारच्या मार्केटिंगच्या विषयात त्या काम करतात. युवकांसाठी सुद्धा युवक प्रबोधन मेळावे, युवक जागृती मेळावे घेतले गेले. गेल्या चोवीस वर्षांमध्ये साधारण चाळीस हजार कुटुंबांपर्यंत आपण पोहोचलो आहोत. पन्नास वस्त्यांच्या मध्ये आपण काम केलेलं आहे. मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या विविध समाज घटकांना प्रबोधिनीशी आणि समाजाशी जोडणं हे आपलं उद्दिष्ट आहे.